बसून थकल्या सगळ्या. सगळ्यात आधी यशवंतराय तरुण मंडळ म्हसोबावाडी यांनी तुम्हा महिला ग्रामस्थांसाठी इतका उल्लेखनीय असा होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजन केल्याबद्दल तरुण मंडळाचं खरंच खूप कौतुक आहे आणि संपूर्ण भरणे कुटुंबाकडून तुम्हा सगळ्या मायमाऊलींना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पाच्या आगमनाने तर सगळीकडं वृष्टी चालू झालेलीच आहे आणि त्याच्यामुळे निसर्गाने थोडाफार एक दगाफटका तुमच्या तरुण मंडळाला आज दिला, पण त्यातूनही विघ्नहर्त्याने मार्ग मोकळा करत तुमचा कसा बसा जनरेटर चालू झाला आणि इतक्या छान अशा कार्यक्रमाला महिलांनी तरी देखील एवढी छान उपस्थिती लावून तुमच्या कार्यक्रमाची नक्कीच त्यांनी शोभा वाढवलेली आहे असं म्हणण्यात काही वावगं ठरणार नाही. आणि मायमाऊलीनो, तुमच्यासाठी ह्या तरुण मंडळाने एवढा छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर तुम्ही त्याचा नक्कीच आस्वाद घ्यावा. आणि वाबळे सरांना मी म्हणू इच्छिते, ते बारामतीचे आहेत, तुमचे देखील आमच्या इंदापूर तालुक्यात खूप खूप स्वागत आहे. आणि आजच्या या गणेशोत्सवाचं औचित्य साधत असताना जर समोर बसलेल्या मायमाऊलींना जर काही उपदेश द्यायचा असेल तर तो असाच असेल. अशी एक म्हण आहे इंग्लिशमध्ये की man works from sun to sun, म्हणजे पुरुष हा सूर्यास्तापासून सूर्य उगवत्यापासून सूर्यास्तापर्यंत त्याचं काम असतं. But a woman work is never done. पण एका महिलेचं काम हे कधीच संपत नाही. तर कुठेतरी ती जी म्हण आहे ती आजच्या पिढीने खंडित करत करत तुम्ही जरा स्वतःकडे पण लक्ष द्यावं, हेच मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगू इच्छिते. जास्त तुमच्या गृहस्थ आयुष्यात न गुटपळता स्वतःसाठी थोडासा वेळ काढावा, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सांगू इच्छिते आणि थांबते. धन्यवाद.